स्वत पत्रकार असल्याचं भासवून बातमी न लावण्याच्या बदल्यात पन्नास हजार रुपयांची मागणी केल्याचा आणि पैसे न दिल्याचा राग आल्यानं दमबाजी आणि शिवीगाळ करण्यात आल्याची घटना घडल्या या प्रकरणी अर्जुन भाऊसाहेब गुरुळे यांच्या फिर्यादीवरून नवनाथ पांडुरंग वाघ याच्याविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये पैशाची मागणी केल्याची तसेच शिवीगाळ करीत जीवे मारण्याची तक्रार दाखल करण्यात आली मिळालेल्या माहितीनुसार मुर्शदपूर तालुका कोपरगाव येथील मूळ रहिवासी अर्जुन भाऊसाहेब गुरुळे हे सकाळी कुंभारी येथील राघवेश्वर देवस्थान येथे दर्शनासाठी जात असताना कुंभारी पुलाजवळ नवनाथ वाघ यांना त्यांना अडवलं यावेळी नवनाथ वाघ यानं स्वतःला पत्रकार असल्याचं सांगत बातमी लावायची नसेल तर मला पन्नास हजार द्यावे लागतील अशी मागणी केली तक्रारदार गुरुळे यांनी यावेळी तुम्ही कोणत्या चॅनलचे पत्रकार आहात असा सवाल केला असता वाघ यांनी संतापून शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली या घटनेनंतर गुरुळे यांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत नवनाथ वाघ याच्या विरोधात तक्रार दाखल आहे सध्या कोपरगाव शहरासह तालुक्यात बोगस पत्रकारांचं सुळसुळाट झाला असून असे पत्रकार की त्यांनी कोणत्याही पत्रकारितेसंदर्भातला अभ्यास किंवा प्रशिक्षण घेतलेले नसून कोणत्याही पत्रकार संघटनेचे ते अधिकृत सभासद नाही फक्त अवैध धंदा करणाऱ्यांचे व्हिडिओ काढून पैशाची मागणी करणं याकरता स्वतःचं ओळखपत्र तयार करून अधिकाऱ्यांना त्रास देणं तसेच वरिष्ठांकडे तक्रार करण्याची धमकी देणं हा प्रकार तालुक्यात सर्रास सुरू आहे याबाबत कालच कोपरगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियानं सर्वच शासकीय निमशासकीय तसेच राजकीय आणि सामाजिक संघटनेला पत्र देऊन पत्रकारांची अधिकृत माहिती आणि यादी दिली असून बोगस अथवा तोतया पत्रकाराविषयी माहिती मिळाल्यास पत्रकार संघटनेस माहिती द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे विशेषतः तालुक्यातील माहेगाव देशमुख सुरेगाव मळेगाव थडी कोळगाव थडी या भागात तोतया पत्रकारांचा सुळसुळाट झाला असून या परिसरातील सर्व पत्रकारांची चौकशी करून कोणता पत्रकार अधिकृत आहे त्याचे चॅनल हे शासकीय नोंदणीकृत आहेत का त्याच्या चॅनलच्या कागदपत्रांची चौकशी करून अनधिकृत तथा तोतया पत्रकारावर कारवाई करण्याची मागणी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीनं करण्यात आली आहे या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करीत असून तक्रारदार अर्जुन गुरळ यांनी मला न्याय मिळावा अशी विनंती पोलिसांकडे असून मी राजेश्वर मंदिरात दर्शनाला जात असताना मला तिथं नवनाथ पांडुरंग वाघ यांनी अडवलं तो तुम्हाला बोलला तुझं बांधकाम आणली गेली पद्धतीने बांधलेलं आहे तुझ्या वा, त्याच्या वावरात काही परमिशन नसताना तू बांधकाम केलेलं आहे मी जर बातमी लावली तर ते बांधकाम पाडण्यात येईन तू मला पैसे दे पन्नास हजार रुपये दे मी तुझं बातमी नाही लावणार ना। मग त्याचं तुम्हाला पन्नास हजार रुपये दिले तर मी त्याची बातमी नाही लावणार तुझं बांधकाम पाडण्यात नाही येणार तू वारंवार तुला सांगून बी तू फोन उचलत नाही मी तुला भेटायला आलो तू भेटत नाही जर मी बातमी लावली तुझं बांधकाम पाडण्या तो मला वारंवार त्रास देतोय मी रागेश्वर मंदिरात दर्शनावर जात असताना त्याने मला अडवलं तो तो मला बोलला मी पत्रकार आहे मला तू पैसे दे नाही तर मी तुझं अनाधिकृत बांधकाम पाडेन तर माझं बांधकाम अनाधुकृत नाहीये तर मी कशाला त्याला घाबरून कशासाठी त्याला पैसे देऊ मी त्याला विचारलं तुला पन्नास हजार कशाचे द्यायचे तर पन्नास हजार रुपये तुला द्यायचे तर माझी एवढी परिस्थिती नाही मी तुला देऊ शकत नाही पण तो मला बोलला का जर तू पन्नास हजार नाही दिले तर तुझं आन बांधकाम मी पाडील मग तो मला बोलला मी त्याला पत्रकार हे शब्द विचारल्यावर तो मला बोलला का माझ्याकडे कट्ट्यावाले माणसं मी पिऊन कट्टे मागवलेले मी तुला मारून टाकेन माझी पैसे पोर्टाचा नाही केले तर ही बातमी लाईन तुझं बांधकाम पाडून टाकेन त्याच्यामुळे मी घाबरलो ग्रामीण पोलीस स्टेशनला येऊन त्याच्या विरोध विरोधात फिरत दिली आता मला योग्य ते न्याय मिळावा ही माझी सरकारकडे विनंती आहे मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ अंग्रेज कोपरगाव